नमस्कार, मी श्रेया सावंत Feel the Konkanमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज मी आले आहे गोव्यामध्ये. गोवा जर प्रसिद्ध आहे ते त्याच्या सुंदर सुंदर बीचेसने, चर्चमुळे, पण गोव्यामध्ये प्राचीन असे मंदिरंसुद्धा आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलो आहोत तांबडी सुर्ला या गावामध्ये आणि त्या गावातील श्रीदेव महादेवाचं मंदिर पाहायला. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण या मंदिरामध्ये कसं यायचं आणि हे बाराव्या शतकातील जुने मंदिर चा जो इतिहास आहे तो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
सकाळी दहाच्या सुमारास आम्ही गोव्यातूनच तांबडी सुर्ला जायला निघालो. पणजीमधून तांबडी सुर्ला हे साधारण पासष्ट ते सत्तर किलोमीटर आहे. आम्हाला सुद्धा जायला तास दीड तास लागला. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडांच्या सावलीमुळे जणू आम्हाला जुन्या मुंबई गोवा हायवेची आठवण झाली. त्या आठवणीत कधी आम्ही तांबडी सुर्लाच्या चेक पॉइंटवर पोहोचलो हे समजलेच नाही. मग तिथे आम्ही पर पर्सन एंट्री फी देऊन पुढच्या प्रवासाला निघालो.
दाखवा आम्हाला.
उतरून घे.
हा हो. तर आता आम्ही तांबडी सुर्लाला पोहोचलोय आणि हा जो परिसर आहे ना खूपच सुंदर आहे. निसर्गाच्या कुशीत हे लपलेलं आहे. मी खूप म्हणजे एक्साइट झाले की ते मंदिर बघायला. तर जशी गाडी पार्क केल्यानंतर आपल्याला हे फुलं वाटायला येतात, देतात, द्यायला येतात. तर ती आता आम्ही घेतली आणि आता आम्ही मंदिराकडे जातोय. तांबडी सुर्ला हे जे गाव आहे हे गाव गोव्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठं असं गाव आहे आणि हे गाव गोव्याच्या एका साईडला असल्यामुळे डोंगराच्या बरोबर पायथ्याशी हे गाव आहे. त्यामुळे निसर्गाच्या कुशीत लपलेलं असं हे तांबडी सुर्ला हे गाव आहे. आणि ही जी बाजूला नदी वाहते ती सुर्ला नदी आहे. हा जो परिसर आहे ना हा एका अभयारण्यात आहे. त्यामुळे इथून जेव्हा आपण वॉक करत ज्या मंदिराजवळ जातोय तर ते तो बघण्यासारखा आहे एकदम. आणि सध्या गोव्यामध्ये खूप हीट आहे, गरम खूप होत आहे, पण जसं आम्ही ह्या तांबडी सुर्ला गावामध्ये एंटर केलं खूप गार वारा सुटलाय, अजिबात गरम होत नाही. खरंच ही निसर्गाची किमया म्हणायला हरकत नाही की एवढ्या त्या झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन तर मिळतो, पण जे नॅचरल थंडावा जो आहे तो आपल्याला याच्यामुळे मिळतो. आत्ता आम्ही चाललो आहोत मंदिराच्या दिशेने. खूप सारे पर्यटक इथे येतात, दररोज येत असतात. तर आता जस्ट पोचणार आहे, पोचेपर्यंतच हा जो बाजूचा निसर्ग आहे तो खूपच सुंदर आहे आणि दगडांच्या असा त्यांनी हा रस्ता केला आहे, त्यामुळे चालायला किंवा म्हणजे थोडं ते नॅचरल आहे तसंच ठेवलं आहे त्यांनी, त्यामुळे खूप सुंदर आहे. आता आम्ही हळूहळू पोचतोय. मंदिराचा जो आजूबाजूचा परिसर आहे, हिरवागार परिसर असा आहे. मी तुम्हाला दाखवते आता पुढे जाऊन या व्हिडिओमध्ये. तर आत्ता आम्ही मंदिराच्या जस्ट मेन गेटमध्ये आलो आहे. तर इथे इथे एक बोर्ड आपल्याला दिसला आहे, no photography and videography allowed inside. So आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नाही आहे, बाहेरच्या आवारात फोटोग्राफी आहे. स्वतः आपण जाऊया मंदिराच्या दिशेने. तुम्हाला मी बाजूलाच दाखवत असेल, काळ्या दगडातील काही ठिकाणी म्हटलं बेसाल्ट दगडमधून हे बनलेलं आहे, म्हणजे बांधलेलं मंदिर आहे. तर आत्ता आपण ह्या मंदिराच्या जवळ पोहोचतोय, म्हणजे मंदिराच्या आतमध्ये आल्यासारखंच आहे. मंदिरमध्ये आहे, बाजूला हा हिरवागार त्यांनी गार्डनसारखा हे केलंय, लुक केलाय आणि बरोबर पाठीमागे डोंगर आहे आणि चारी बाजूने याच्या पूर्ण जंगल आहे. जंगलात एका साईडला हे असं हे मंदिर आहे. ह्या मंदिराचा इतिहास मी तुम्हाला सांगेनच ह्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर मंदिराची रचना जी आहे ती सुद्धा वेगळीच आहे. या ठिकाणी जे मंदिर आहे त्या मंदिराला गोल घु वरती जे घुमट असतो त्याचं काम तेव्हा झालं नव्हतं, त्यामुळे मंदिराच्या वरती बघा अजिबात तुम्हाला घुमट वगैरे नाही आहे.
संपूर्ण गोव्यातील सर्वात प्राचीन मंदिर म्हणजे मोलेम येथील तांबडी सुर्ला नावाच्या ठिकाणी असलेले महादेवाचे मंदिर. हे मंदिर बाराव्या शतकात जैन शैलीत बांधले गेले होते. बांधकामाविषयी काही मनोरंजक तपशील आहेत, ज्यामुळे मंदिराच्या वास्तविक उत्पत्तीबद्दल वादविवाद सुरू झाले आहेत. हे मंदिर अशा ठिकाणी बांधले गेले आहे जे त्या काळातील मुख्य वस्त्यांपासून खूपच दूर आहे. भगवान शिवाला समर्पित केलेले छोटे सुंदर कोरीव काम केलेले आणि परिपूर्ण प्रमाणात असलेल्या काळ्या बेसाल्ट मंदिर गोव्यात जतन केलेत. मंदिर पूर्वेकडे तोंड करून आहे, जेणेकरून पहाटे उगवत्या सूर्याची किरणे देवतेवर पडतात. मंदिराच्या बाजूला पॅनल्सवर भगवान शिव, भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मा यांच्या त्यांच्या पत्नीसह असलेल्या बेस रिलीफ आकृत्या दिसतात.
मंडपाच्या मध्यभागी एक डोके नसलेला नंदी आहे, जो चार झुलणाऱ्या स्तंभांनी वेढलेला आहे. एका स्तंभाच्या पायथ्याशी कदंब राज्याचे प्रतीक घोड्याला तुडवणारा हत्ती कोरलेला आहे. गर्भगृहाच्या आत एका पायथ्याशी एक लिंग बसवलेले आहे आणि स्थानिक आख्यायिका अशी आहे की मंद प्रकाश असलेल्या आतील भागात एक प्रचंड किंग कोब्रा कायमचा निवासस्थानात आहे.
दे रे रे ना रे ना आ रे दे.
हे मंदिर गोव्यात जतन केलेले आणि उपलब्ध असलेल्या बेसाल्ट दगडातील कदंब स्थापत्यकलेचा हा एक एकमेव नमुना मानला जातो. पश्चिम घाटाच्या पायथ्याशी असलेल्या जंगलात खोलवर असलेल्या दुर्गम ठिकाणी असलेल्या या जागेमुळे इस्लामिक आक्रमणे आणि गोवा इन्क्विजिशनमधून हे मंदिर वाचले. असे म्हटले जाते की चौदाव्या शतकात दिल्ली सल्तनतच्या सैन्याने दक्षिण भारतात मोहिमेवर असताना केलेल्या विध्वंसातून हे मंदिर वाचले आहे. वाटेत त्याने कदंब शासकांच्या अधीन असलेल्या गोव्याचा नाश केला. त्यानंतर पंधराशे दहा मध्ये पोर्तुगीज राजवटीची स्थापना झाली, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात विनाश झाला. पोर्तुगीज राजवटीपूर्वीच्या अनेक वास्तू पोर्तुगीजांनी उद्ध्वस्त केल्या आणि त्याहीवर पंधराशे एक्केचाळीस मध्ये गोव्यातील पोर्तुगीज वसाहतीत मूर्तिपूजेला मनाई करण्यात आली. त्यानंतर पोर्तुगीज सैनिकांनी तीनशे पन्नासहून अधिक मंदिरे उद्ध्वस्त केली, परंतु हे मंदिर त्याच्या एकाकी स्थानामुळे शतकानुशतके या राजवटींच्या हल्ल्यांपासून वाचू शकले.
लिंबू सरबतची ऑर्डर दिली आम्ही. अ, थंड वाटतंय पण गरम पण होत आहे. गोव्याचं क्लायमेटच डिफरंट आहे, पण झाडांमुळे थंडगार व्हायला वाटतंय, पण देवाच्या इथे खूप गरम होत होतं. स्वतः जरा घशाला आराम करायला घेतोय म्हणून लिंबू सरबतची ऑर्डर दिली.
बस बस ना तू. बस तिथे ना.
माझ्याकडे बघायला आला तो एकदमच.
तर गोव्यामध्ये आपण बीचेस, चर्च फिरायला येत असतो, पण त्याचबरोबर गोव्यामध्ये अशी प्राचीन मंदिरेसुद्धा आहेत. ती जर तुम्हाला पाहायची असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.